नर जातीचा बिबट्या जेरबंद. दिंडोरी तालुक्यातील पिंपरखेड येथे दिनांक नऊला संदीप जोशी, गणेश जोशी यांच्या शेतात मजूर काम करत असताना एका बिबट्याचे बछडे आढळून आले. त्यानंतर वन विभागाला कळविण्यात आले. वन विभागाचे अधिकारी पंकज परदेशी, एच एस कांबडी, भोये मामा, दशरथ कडाळे, आनंद पेलमहाले येऊन त्यांनी त्याच शेतात ते बछडे ठेवून कॅमेरा लावला होता, पण मादी जातीचा बिबट्या पिल्लांजवळ आलाच नाही. त्यानंतर त्यांनी ते बछडे वन विभागाच्या निगराणीत पाठवले. लोकांमध्ये अगदीच भीतीचे वातावरण असताना रामभाऊ घडबजे यांच्या शेतात गेल्या काही दिवसांपूर्वी पिंजरा लावण्यात आला होता. त्या पिंजऱ्यात काल दिनांक दहाला रात्री नर जातीचा बिबट्या जेरबंद झाला. परिसरात दोन ते तीन बिबटे आढळत आहेत, तर एक जेरबंद झाला. एक मादी, तिचे पिल्ले गावाजवळ जोशी यांच्या शेतात आहेत. तरी वन विभागाचे अधिकारी यांनी गावातील लोकांना, लहान मुलांना काळजी घ्या असे आवाहन केले आहे.